शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कावेरी कोंबडीबद्दल माहिती. कावेरी कोंबडी ही भारतातील कुक्कुटपालन उद्योगात एक नवीन आणि फायदेशीर पर्याय म्हणून उदयास येत आहे. कावेरी कोंबडी ही एक कोंबडीची जात आहे जी उच्च अंडी उत्पादन आणि जलद वाढण्यासाठी ओळखली जाते. विशेषतः लहान शेतकरी आणि घरामधील कुक्कुटपालन करणाऱ्यांमध्ये ती लोकप्रिय होत आहे. या जातीच्या वैशिष्ट्यांमध्ये ही कोंबडी चांगल्या प्रमाणात अंडी देते, चांगल्या पद्धतीने वाढ होते आणि यांची रोगप्रतिकारक शक्ती चांगली असते. खाल्लेल्या अन्नाचे मांस किंवा अंड्यांमध्ये प्रभावीपणे रूपांतर ही कोंबडी करते. काही लोक कावेरी कोंबडीला देशी कोंबडीचा प्रकार मानतात, ज्यामुळे ती गावरान कोंबड्यांसारखीच नैसर्गिक वातावरणात वाढण्यास अनुकूल ठरते. कावेरी कोंबडीची तुलना काही वेळा गिरिराजा या कोंबडीशी केली जाते, जी कर्नाटकमधील पशुवैद्यकीय प्राणी मत्स्य विज्ञान विद्यापीठाने विकसित केली आहे. या जातीच्या कोंबड्या वर्षाला एकशे ऐंशी ते दोनशे अंडी देतात. अंड्यांसाठी आणि मांसासाठी दोन्ही उद्देशांसाठी ही जात फायदेशीर आहे. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला कावेरी कोंबडीबद्दल माहिती? जरूर कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला कुक्कुटपालन व्यवसाय चालू करायचा आहे किंवा तुमचा कुक्कुटपालन व्यवसाय, शेळी व्यवसाय आहे तर आम्हाला संपर्क करा. आम्ही तुमचे यूट्यूबसाठी छान व्हिडिओ बनवू.